अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या पिकाची आदित्य ठाकरे यांच्याकडून पाहणी. बदनापूर तालुक्यातील अंबडगाव येथील शेतकरी श्रीरंग जऱ्हाड यांच्या शेताच्या बांधावर जाऊन कापूस पिकासह मोसंबी फळबागाची पाहणी केली असून शेतकऱ्यांशी संवाद साधत संपूर्ण व्यथा जाणून घेतल्या. बदनापूर तालुक्यातील अंबडगाव येथील शेतकरी श्रीरंग जऱ्हाड यांच्या शेताच्या बांधावर जाऊन कापूस पिकासह मोसंबी फळबागाची पाहणी केली असून शेतकऱ्यांशी संवाद साधत संपूर्ण व्यथा जाणून घेतल्या. अतिवृष्टीमुळे सरकारनं तात्काळ विमा कंपनींना आदेश देऊन शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी व्यक्त केली. मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यांना फटका बसलाय. अनेक ठिकाणी शेतीचं प्रचंड नुकसान झालं असून शेतकरी हा हतबल झालाय. अशा वेळी शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरेंनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना धीर दिला. घाबरू नका, तुम्ही आमच्यासाठी लढू, आम्ही तुमच्यासाठी लढू असा शब्द आदित्य ठाकरेंनी शेतकऱ्यांना दिला.
राजकीय मंडळी ह्या राजवटीला सांगत आहोत, तुम्ही जमिनीवर उतरा आणि शेतकऱ्यांची मदत करा, या बांधावर या, कुठेतरी तुम्ही दिसले पाहिजेत. आज शेतकरी हतबल झालेला आहे, आपण पाहताय ते बागायतदार असतील आणि इतर ज्या शेती आहेत, खरोखर नुकसान जास्ती झालेलं आहे. आणि ही कथा ही काही नवीन नाहीये, पण पंचनामे देखील अजून सुरू नाही झाले. काल रात्री ऑर्डर निघालेली, आमचा दौरा ठरल्यानंतर सरकारला थोडी जाग आलेली आहे. मी सरकारला हीच विनंती करीन की जरा जमिनीवर या आणि जी परिस्थिती ती पहा.
सर, एकीकडे लाडकी बहीण सारख्या योजना राबवल्या जातात, मात्र प्रत्येक वेळेस कोणतंही सरकार असो शेतकऱ्यांचं मात्र मरण होतंय.
कोणतंही सरकार नाही, आमच्या सरकारच्या वेळी उद्धव साहेबांनी जो शब्द दिला होता कर्जमुक्तीचा तो पाळला. कोविडचा काळ चालू असताना देखील, अर्थचक्र बंद असताना देखील जेव्हा जेव्हा काही राज्यावर अशी आपत्ती आली असेल, मग गारपीट असेल, सततचा पाऊस असेल, आम्ही मदत केली होती. बघा, सर्वांना काही सगळीच काही लगेच मदत ही अपेक्षित नसते, पण काळजीपूर्वक कोणीतरी येऊन विचारावं, धीर द्यावं हे आहे. आणि जे सरकार असतं, मायबाप सरकार असतं, त्यांनी देखील आर्थिक मदत करणं हे गरजेचं आहे.
साहेब, कर्जमुक्तीची तुम्ही मागणी करता आहात संपूर्ण
बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे लगेच जी मदत येणं गरजेची आहे ती झाली पाहिजे. अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झाले नाहीत. हा दौरा जाहीर झाल्यानंतर काल रात्री सरकारने पंचनामेची ऑर्डर दिलेली आहे. पीक विमा कंपन्या आहेत त्यांना सरकारने बोलून घ्यावं, त्वरित आदेश द्यावेत की ज्यांचे ज्यांचे विमा आहेत प्रलंबित ते तुम्ही जारी करा.
ई पीक पाहणीची काय अडचण आहे शेतकऱ्यांना?
ई पीक पाणी तुम्ही आणि आम्ही दोघांनी पाहिलं, एकतर ते लोकेशन पकडत नाहीये, दुसरं म्हणजे ते एवढा फॉर्म भरण्यासारखं आहे, म्हणजे तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसाल एवढा फॉर्म तो भरण्यासारखा आहे, त्याला ट्युशन क्लास लावली पाहिजे ई पीक पाणीचं ऍप भरण्यासाठी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतो ते चक्र नुसतं फिरत राहत आहे आणि शेतकरी त्याच चक्रात अडकलेला आहे, पुढे काही त्याचं होत नाहीये.
सर, दौऱ्यामध्ये तुम्ही आहात, विरोधी पक्ष नेते आहेत, मात्र जिल्ह्यातले कोणतेही वरिष्ठ अधिकारी इथं दिसत नाहीत.
ठीक आहे, ते सरकारची ती भूमिका असेल, पण एक तहसीलदार आमच्यासोबत आहेत, काही अधिकारी आलेत, पण बघा आम्ही अधिकारी आहेत की नाहीत ह्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाहीये. अधिकाऱ्यांनी मागच्या वर्षी देखील पंचनामे भरून पाठवलेलं शासन दरबारी, शासन काय करतंय, मंत्री महोदय कुठे आहेत ते बघणं गरजेचं आहे.
सर, हिंदी में बताइए.
राष्ट्रपती महोदय आज मराठवाड्यात आहेत, त्यांनी देखील याच्यावर थोडं वक्तव्य करावं, कारण त्या सर्वोच्च पद आहे.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, बदनापूर, जालना, NTV news Marathi.